शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या माता बालक पोषण आहारात निघाला मृत साप. ही घटना पलूस तालुक्यातील कृषीनगर येथील अंगणवाडी क्रमांक एकशे सोळा मधील घडलेली आहे. नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना पलूस तालुक्यातील कृषीनगर येथील अंगणवाडी क्रमांक एकशे सोळामध्ये घडलेली आहे. यामध्ये सविस्तर हकीकत अशी की सुभाष जाधव यांनी आपल्या नातवाचा आहार घरी घेऊन गेले असता त्यामध्ये आढळला मृत अवस्थेतील छोटा सापाचं पिल्लू. यामुळे पलूस तालुक्यातील ही खबर वाऱ्यासारखी पसरत आहे व सर्व माता व बालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केलेले आहे. यावेळी सुभाष जाधव यांनी अंगणवाडी सेविका व वरिष्ठ अधिकारी आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करावी अशी विनंती केलेली आहे. तसेच याविषयी आनंदी भोसले यांनी मार्च महिन्याच्या पूर्वी जो अंगणवाडी पोषण आहार जे येत होता महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तो एकदम उत्कृष्ट व उत्कृष्ट दर्जाचा होता, परंतु आज जे ठेकेदारांना आज जो आहार ठेकेदारांच्या मार्फत येऊ लागलेला आहे तो निकृष्ट व कुचकामी आहार मिळत आहे. यामुळेच काय पलूस परिसरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपली एक मीटिंग घेऊन आज जो आलेला पोषण आहार आहे त्याचं वितरण न करताच वितरण न करण्यासाठीच यांनी आज मीटिंग बोलावलेली होती व त्यांनी त्यांच्या मीटिंगमध्ये असं ठरवलेलं आहे की हा जो आहार आहे तो आपण कोणालाही वितरित न करता तो तसाच शासनाला परत पाठवायचा आहे. ज्या गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे त्यांनी आज तागायत ज्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला शौचालयामध्ये देखील त्यांनी सोडलेला नाही तो माता बालक यांचा आहार कसा सोडेल? कारण जवळच्याच एखाद्या आपल्या कार्यकर्त्याला माता बालक पोषण आहाराचा ठेका दिलेला आहे, परंतु इकडे दुसऱ्यांच्या बालकांचं किंवा मातांचं काय होतंय या शासनाला काही घेणं देणं नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला फॉलो करत राहा. यावेळी आनंदी भोसले यांनी वरिष्ठांना संपर्क साधून या पोषण आहाराबाबतीत हा आहार किती निकृष्ट दर्जाचा आहे याबद्दल माध्यमाशी बोलताना आपले मनोगत दिलेले आहे. तर अंगणवाडी सेविका यांनी देखील आपले विचार व्यक्त केलेले आहेत.
ते आपण सविस्तर पुढे.
माझे नाव सुभाष निवृत्ती जाधव. माझ्या नातीचा आहार आलेला होता. अठरा महिन्याची आहे, शिरीषा सुजय जाधव. दुपारी ते पाकिट फोडल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स होतं, त्यामध्ये ते सापाचं पिल्लू सापडलं. नंतर मी अंगणवाडी सेविकांना व्हॉट्सअप करून फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं की हे आहार वरनं कोणालाही वाटू नका. असे जर गैरप्रकार व्हायला लागले तर मग मुलं अंगणवाडीत आम्ही पाठवू शकत नाही. हे शासनाने वेळच्या वेळी ह्याला रोख रोख करावी ही विनंती आहे.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका श्रीमती लता शशिकांत सोनावले, कृषीनगर, अंगणवाडी क्रमांक एकशे सोळा, नागरी प्रकल्प. आम्हाला काल एक सात दोन हजार चोवीस ला तीन ते सहा महिने ते तीन गरोदर स्तनदा यांचा आहार आला आणि दुपारी तो आहार सकाळी आठ वाजता आला आणि नंतर आम्ही तो दोन वाजता वाटला. वाटप केल्यानंतर एका पालकाने घरी नेल्यानंतर त्यांनी पॅकेट फोडली, फोडल्यानंतर त्यात ते वाळा सापडला. त्यांनी त्या पालकांनी मला लगेच सापाचं पिल्लू सापडलं. मग पालकांनी मला लगेच व्हॉट्सअपला फोटो टाकला. शिरीषा सुजय जाधव ह्या लाभार्थ्याचा आहार दिला होता मी आणि अठरा महिन्याचं बाळ आहे ते. आणि त्यानंतर त्यांनी फोटो पाठवला पाठवला मी ऑफिसला लगेच पाठवला फोटो, व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला, सुपरवायझरना पाठवला, संघटनेला पाठवला. आणि त्यानंतर मग खाव खाव जे लोक घेऊन गेले त्यांना वाटप थांबवा म्हणून सांगितलं.
मी आनंदी सदाशिव भोसले, अंगणवाडी सेविका आहे. शिवाय मी युनियनची रा, माजी राज्य उपाध्यक्ष आहे. काल जो आमच्या पलूसमध्ये नागरिक प्रकल्पामध्ये जो आहार वाटप केला, सकाळी सात वाजल्यापासून आहार वाटप होता, तो दोनला आहार वाटप संपला आणि मग कृषीनगरमध्ये एका अंगणवाडीमध्ये पालकांनी तो आहार लगेचच नेला आणि नेल्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर त्यांच्या संबंधित घरच्या व्यक्तीनं ते पाकिट फोडलं आणि फोडलेल्या पाकिटामध्ये त्यांना सापाचं पिल्लू दिसलं आणि त्यांनी ते ज्या अंगणवाडीतून ते पाकिट नेलेलं होतं त्या अंगणवाडी सेविकेला त्यांनी फोटो पाठवला आणि सांगितलं की सापाचं ह्याच्यामध्ये पिल्लू आहे. तर शासन जो आहार देतोय तो खरोखर अतिशय निष्कृष्ट दर्जाचा आहे, कारण या आहारामुळे ते जे सापाचं पिल्लू पॅकिंगमध्ये होतं ते सडत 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 पाक सडलेलं होतं आणि ते सडून सडून म्हणजे त्याच्या शरीराचे कितीतरी अवशेष, त्याचे विष अन्य तांदळाच्या पाकिटामध्ये कशावरून गेले नसतील आणि ते खाऊन जर राज्यातल्या, कारण राज्यावर एकच ठेकेदार आहार पुरवठा करतोय, जर काय हा जो आहार आहे तो सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील मुलांना, गरोदर स्तंदांना जर एखाद्या गरोदरांना तो आहार खाल्ला आणि त्याच्यातून त्याला तिला जर विषबाधा झाली, एखाद्या स्तंदेनं जर खाल्ला तिला विषबाधा झाली, कारण नवजात बाळाची आई सुद्धा हा आहार खाऊ शकते, त्यामुळे तिच्या बाळावर परिणाम होऊ शकतो. गरोदर महिलेने जर खाल्ला तर तिच्या पोटातल्या बाळावरही परिणाम होऊ शकतो. जर असं काही झालं, हा जो आहार वाटप केलेला आहे अजून करत आहेत, त्या आहारामुळे जर कुणाला काही जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे शासन आणि ठेकेदार जबाबदार राहील. शासनाला जर आहार द्यायचा असेल तर पहिला जो होता गहू, तांदूळ, साखर, डाळ, चणा तो आहार द्यावा, अन्यथा हा तयार केलेला आहार देऊ नये. ह्या तयार केलेल्या आहाराला मीठ लावलेलं आहे, हळद लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ मिक्स आहे, त्यामुळे ते लवकर जाळी पकडून त्याच्यामध्ये आळी आणि मसुकिडं होण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे होत आहेतच बऱ्याच ठिकाणी. अजून माझ्या जिल्हा काय आठवत नाही मला, पण मागच्याच महिन्यामध्ये ह्या पोषण आहाराच्या तांदळाच्या पाकिटामध्ये मेलेली चिमणी सापडल्या, काही ठिकाणी आळ्या सापडल्यात. तर असला आहार शासनाने देऊ नये, द्यायचा असेल तर चांगला द्यावा, अन्य कारण लोकांच्या जीविताशी खेळू नये. आता जो आहार आमच्या पलूसमध्ये काल सगळा वाटप झालेला आहे तो आहार आम्ही फक्त कृषीनगरमधल्या सहाच पालकांनी नेलेला आहे. त्यापैकी एका पालकांची तक्रार आल्या, उरलेल्या पाच पालकांना आम्ही आहार तो न वापरण्याची वापरायला सांगितलेला आहे. आणि आता जो आहे आहार काल वाटप झालेला तो आम्ही कुणीही पलूस नागरिक प्रकल्प या आहाराचं वाटप करणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी आणि चांगल्या प्रतीचा आम्हाला आहार द्यावा असं मला या ठिकाणी मला शासनाला सांगायचंय.
नमस्कार, मी सीमा देसाई, सुपरवायझर, नागरी प्रकल्प सांगली. माझ्याकडे सध्या पलूस तासगाव बीट चा चार्ज आहे. तर काल मला पाच पंचेचाळीसला व्हॉट्सअपला फोटो आला की अंगणवाडी क्रमांक एकशे सोळामध्ये ह्याच्या घरपोच आहारमध्ये पालकांनी नेलेल्या मृत साप सापाचं पिल्लू लहानसं सापडलंय. तर ते फोटो मी बघितला. त्यानंतर आज आमची मिटिंग आयोजित केलेली होती पलूसची. प्रत्यक्ष काय वस्तुस्थिती आहे बघायचं आणि त्यानंतर पुढं कळवायचं ठरवलं होतं. तर मी आज डेप्युटी सीओ म्हणजे आमचे जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत संदीप यादव साहेब, त्यांना पण हा फोटो पाठवलेला आहे आणि आमच्या शासकीय ग्रुपला तो पण फोटो पाठवलाय. तर आज संबंधित पालकांना मी सुभाष निवृत्ती जाधव यांना प्रत्यक्ष बोलवून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. तर वस्तुस्थिती अगदी खरी आहे, सगळं म्हणजे त्यांचं मनोगत घेतलं, विचारलं. पण हे जे मार्च एप्रिल पासून पुरवठाधारक इंडो कंपनी आहे पुण्याची, त्यांनी केलेला हा पुरवठा आहे. त्यानंतर आता पहिल्यांदाही त्यांची तक्रार आलेली आहे. पण संबंधित पुरवठाधारकांनी अतिशय चांगल्या दर्जाचा धान्य दिलं पाहिजे, निवडक दिलं पाहिजे. त्यांच्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या गोडाऊनमधील कर्मचाऱ्यांना सुद्धा अतिशय काटेकोरपणाने दक्षता घेऊन निवडून धान्य पॅकिंग केलं पाहिजे. सदरचं धान्य हे सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील मुलांना, लाभार्थ्यांना तसेच गर्भवती माता आणि स्तनदा माता यांना पुरवलं जाते. हा जर खाऊ शिजवून त्यांनी घरात वापरला असता तर विषबाधा निर्माण झाली असती किंवा पुढं भविष्यात धोका विषबाधेचा ह्याच्यातून प्रकार वाढला असता आणि ती शासनाची जबाबदारी आली असती. तर हा पूर्ण म्हणजे चुकीचा प्रकार आहे. असले प्रकार घडू नयेत, शासनाने योग्य दखल घ्यावी आणि संबंधित पुरवठादाराला योग्य सूचना आणि कार्यवाही करावी अशी माझी विनंती.